एकदम क्यूट. जसं सोन्याला अंगाखाली बसायला टाकतात नरम नरम मऊ मऊ, तसं सोन्याच्या पोऱ्याला पण मऊ मऊ टाकायला लागतं. आत्तापासूनच सुरुवात. बाबूचे पप्पा बघा मित्रांनो, बाबूच्या पप्पांची नजर तिकडेच वाटतं. तर आम्ही तुमच्या बाबूला भेटायला आलतो. तुमच्या बाबूला आम्ही बघितलं, आम्हाला खूप बरं वाटलं. नाही लांबूनच बघितलं, तुम्ही नका टेन्शन घेऊ. सोन्या सांगतो नका माझ्या बाबूजवळ येऊ, डायरेक्ट मारायला धावतो बघा. बघा मित्रांनो, सात आठ दिवसानंतर आज पुन्हा एकदा आलेलो आपण गोठ्यावर. सहा दिवसानंतर. हे बघा गौरी फुल ॲग्रेसिव्ह, ती बोलते याला हात कोणी लावू नका. बघा मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी जन्म, आज जवळजवळ सहा सात दिवस झाले. बघा कसा फुल पॉवर. बसला नाही बसला, बसला. मित्रांनो खूप कमेंट आल्यात, छावा नाव ठेवा. त्याची पण दक्षता घेतलेली आहे दादांनी छावा नावाची. तुम्ही अजून काही नावं सुचवा की असं कोणत्याच बैलाचं नाव नसेल असं नाव सुचवा. एक छावा पण ॲड केलेलं आहे, पण आता नक्की काय ठेवतात बघू. छावा ॲड केले, तुम्ही अजून काही कमेंट करा वेगळं नाव, जे पळणाऱ्या बैलाचं नसेल नाव कोणत्या, तसं नाव सुचवा. म्हणजे ते चार पाच नावं आपण ॲड करू. म्हणजे चिठ्ठी टाकायची डायरेक्ट चार पाच नावांची, त्याच्यातले दोन चिठ्ठी उचलतील ते नाव ठेवायला दादा लगेच मंजूर होतील. बघा कसा जवळून दाखवतो, एकदम क्यूट. कान बघा लगेच. आता बघा मित्रांनो, शिट्टी मारतो, एक मिनिट थांबा. जसं सोन्याला अंगाखाली बसायला टाकतात नरम नरम मऊ मऊ, तसं सोन्याच्या पोऱ्याला पण मऊ मऊ टाकायला लागतं. आत्तापासूनच सुरुवात सोन्याच्या पोऱ्याची. बस आता बस गौरी, गपकी. गौरी जरा ॲग्रेसिव्ह झाले, तिच्या बाबूला कोणी हात नाही लावायचा असं सांगतो ती. हे बघा हिची तब्येत बघा मित्रांनो, गाभण बिबन नाही पण वय झाले गाईचा, सात आठ पिल्लं झाले हिचे पण, पण तरी तब्येत बघा कशी फिटनेस आहे, एकदम जबरदस्त खतरनाकवाली फिटनेस आहे या गाईची.
गौरी, गौरी इकडे बघ गौरी. तो बघा बसला, बघा बसला बघा. नाही घेत बाबा त्याला, नाही घेत. हे बघा त्याच्याजवळ चालला लगेच बघा, नाही घेत त्याला. हे बघ बसू त्याच्याजवळ, हे बघ. हे बाबू उठू नको, उठू नको, इकडे बघ बाबू. हे बाबू किती क्यूट आहे ना मित्रांनो. छावा नाव खूप जणांनी कमेंट केली आहे. अजून नाव सुचवा मित्रांनो, अजून चांगलं नाव सुचवा. हे पण चांगलंच आहे, पण असंच अजून खूप नावं सुचवा, म्हणजे जे कोणत्या बैलाचं नसेल मग आपण चिठ्ठ्या बनवू त्या नावाच्या, ती चिठ्ठी निघेल ते नाव. कान बघा मित्रांनो, कान बघा मित्रांनो, कान कसे टवकारतो, एकदम बारीक कान आहेत. तोंड पण असं लांब लचक आहे मस्त. पाय बघा एकदम जबरदस्त, सोन्याचा वारसदार. शेपूट बघा शेपूट. बाबू बाबू आपल्याकडे नाही लक्ष देत. वशीन विशीन मस्त नरम नरम आहे, क्यूट क्यूट. <laughs> मस्त वाटतं लहान वासराला हात लावायला, एकदम क्यूट दिसतात. बस बस. ही एक म्हैस आहे दुधासाठी, आणि हा वासरू याची आई होती, ती नेली कोणतरी चोरून. तो बिचारा एकटाच आहे. कशी आहे वस्तू मित्रांनो, नक्की कमेंट करा. ऐका नाही, सोन्याचा वारसदार एकदम सोन्यासारखाच, एकदम झकास. कलर थोडा लाल आहे, तो होणार हळूहळू कमी, जसा दूध चालू होईल त्याला आणि त्याची वाढ होईल तसा होईल कलर बदली. गौरीचं नक्ष बघा मित्रांनो, मी त्याच्या बाजूला बसलोय, उभा आहे. गौरी बघा ते लगेच इकडं बघते. गौरी गौरी बाबा बाबा हात लावता याला, त्याला पण बरा वाटतं चोलल्यावर. गौरी असा बरं वाटतं बघा त्याला मस्त. आईला शांत एकदम झोपला, किती भारी वाटतं त्याला.
डोलं मिटलं बिचाऱ्याने आता. करा मित्रांनो, फास्ट फास्ट कमेंट करा. छावा अजून काहीतरी कमेंट करा. अशा कमेंट करा ज्या कोणत्या बैलाचं नाव नसेल अशा कमेंट करा. लवकर लवकर करा, बारसा जवळ आलाय. बारशात त्या नावाच्या चिठ्ठ्या टाकायला लागतील मला तरी आता असं वाटायला लागलंय. लवकर कमेंट करा मित्रांनो, लवकर. ही गौरी बघा, गौरीची नजर इकडेच आहे मित्रांनो. झोपला. ती बघा, ती बघा, भावाने हात लावले त्याला. इकडे बघा तिची धावपळ बघा, तिची तळमळ झाली नुसती. माझ्या बाबूला कोणी हात नका लावू असं सांगते ती. ती गाय बिचारी शांत, एवढी चांगली फिटनेस आहे ना मित्रांनो त्या गायची, खतरनाक फिटनेस आहे. गाभण पण नाही ती, तरी पण एकदम फिटनेस आहे. वय झाले तिचा, पण खानापिना एकदम मस्त आहे तिला. आणि बघा गौरी, गौरीची फिटनेस पण मस्त आहे. शिंग सोन्यासारखीच केली ना तिची, मस्त कलरफुल, एक नंबर शिंग आहेत तिची पण, डौलदार. ए बाबू,
संकेत काही डरती संकेताला घाबरते.
संकेतलाच नाही वाटतं बघ काय करत.
तिला दोघंच जण पकडलं संकेत.
झोपला बिचारा एकदम शांत बघा, बिलकुल गाढ झोपले. बाबूला गाणी बोलायला लागतील आता वाटतं. मस्त झोपले, एकदम गाढ झोपले. गाणी बोल कुणाल त्याला आता, गाणी बोलायची गरज नाही, तो झोपले आरामशीर. गौरी आम्ही नेऊ याला, याला घेऊन जाऊ का गौरी, याला घेऊन जाऊ. गौरीची नजर आमच्या जवळच, फुल रागान बघतं. नाही नेत बाबा, नाही नेत, नाही नेत, नाही नेत बाबा, नाही नेत आम्ही, नाही नेत, बस खाली तू, नाही नेत आम्ही. गौरी सांगतोय त्याला काय करायचं नाही, हात नाही लावायचा. बाबू तुमचा बाबू, हे बघा मित्रांनो, बाबूचे पप्पा, बाबूचे पप्पा बघा मित्रांनो. बाबूच्या पप्पांची नजर तिकडेच वाटतं.
कसा डौल आहे ना मित्रांनो अजून पण. बघा कशी तेजी आहे, कान बघा, नजर. तर मित्रांनो तुम्हाला सांगतोय आता याच्याशी बोलतो बघा मी. तर सोन्या शेठ, आम्ही आलेलो आज तुमच्या गोट्यावर तुमच्या बाबूला भेटायला. तर आम्ही तुमच्या बाबूला आज बघितलं, आम्हाला खूप बरं वाटलं. तर आम्ही तुमच्या बाबूला भेटायला आलतो, तुमच्या बाबूला आम्ही बघितलं, आम्हाला खूप बरं वाटलं. नाही लांबूनच बघितलं, तुम्ही नका टेन्शन घेऊ. सोन्या सांगतो नका माझ्या बाबूजवळ येऊ, डायरेक्ट मारायला धावतो बघा. लांबून बघितलं तुमच्या बाबूला, खूप बरं वाटलं. तुमच्यासारखाच क्यूट आहे तुमचा बाबू आणि गौरी पण खूप क्यूट आहे. तुमचा बाबू तर खूपच क्यूट आहे, सगळ्यांना आवडला. तुमच्यासारखाच होणार शंभर टक्के. तुमचा वारसदार शंभर टक्के तुमचं नाव चालवणार, तुमचं नाव कधी पुसून देणार नाही. सोन्या शेठ, हो सोन्या शेठ, ए बारका सोन्या, छोटा सोन्या आपला, ये छोटा सोन्या.
त्याला घाबरू नको.
हो तू जा ना. चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथे एंड करतो आता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मित्रांनो दहा हजारचा आपला टार्गेट आहे, नक्की व्हिडिओला चा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो लवकर दहा हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण करा. चला मित्रांनो, बाय बाय.